ऐनवेळी विसर पडला असता मग त्याला जबाबदार कोण?
मी राहिलो असतो, कारण विश्वकार्य होतं.
काय?
तर हे सारं तू केलं ते केवळ स्त्री इच्छेच्या पापापोटी केलं.
हा, मुळीच नाही.
मग ऐक, या गुरुदेवतेनं तुला ज्ञान दिलं, जो शिष्य म्हणून तुला घडविण्याचं कार्य या गुरुदेवतेनं तुला केलं, तोच गुरुदेव आज तुला शाप देतोय.
काय? जरूर. हा, होय.
ऐक, या विश्वात एका मानवाप्रमाणे स्वतःची नाती विसरण्याचं कार्य तुझ्या करवी घडलं, म्हणूनच एका मानव कोटीत तुझा जन्म होईल आणि या चंद्राला कपटान मरण येईल, कपटान मरण येईल, कपटान मरण येईल.
थेरड्या म्हाताऱ्या, मान्य, माझा बाप थेरडा आहे, म्हातारा आहे, पण माझ्या बापाची मती भ्रष्ट झाली नाही.
तुझा बाप थेरडा, पण तुझी होत चालली आहे.
तुझी मती भ्रष्ट झाली आहे. थेरड्या म्हाताऱ्या दाढीवाल्या भोगणा, अरे केवळ मी अपराधी नव्हतो आणि असा असताना सुद्धा केवळ सत्य असत्याचा विचार न करता मला शाप व्यक्त केलायस.
वारे अत्री अनुसयानंद, बोलताना जरा शब्द जपून वापर. ब्रह्मकुळात तुझा जन्म झाला आणि त्याच ब्रह्मकुळाला कलंक म्हणून जर का जन्माला आला असशील तर तुझा कलंक म्हणून तुझ्या नेत्रासमोर.
संगतीन ओलांडला अवघड घाट, संगतीन ओलांडला अवघड घाट, चुकलो जिथं मी तिथं दाविली तू वाट, चुकलो जिथं मी तिथं दाविली तू वाट, तुझ्यामुळे उमगलो मीच मला ठीक, तुझ्यामुळे उमगलो मीच मला ठीक, सुख दुःख एकमेका वाटलं वाटलं, भेटला देव माझा भेटला देव. गुरु एक तुही माझा जगातल, गुरुविना सुने सारे जग हे सकल, भेटला देव भेटला देव.
म्हाताऱ्या गोसावड्या, ऐक, ज्या केवळ पत्नीसाठी मला तू शापदग्ध केलेस, जाता जाता या चंद्राच्या मुखातून येणारे शब्द ऐक. ज्या स्त्रीसाठी मला शापदग्ध केलास त्याच तुझ्या बायकोला तुझ्या उघड्या डोळ्यात एकत मी घेऊन जातोय.
हा.
जे तुझ्या हातानं माझं होईल.
हे चंद्रदेवा, सप्रधान या क्रोधातीन
ओम नमः शिवाय. आहा
नाही, मी कोण, माझा जन्म कसा झालाय, माझी माता कोण, माझे पिता कोण, असे काही का प्रश्न यावेळी मला भेडसावताय. पण नाही, यावेळी लागले ती फक्त भूक, आणि जोवर माझ्या भुकेचा शमन होत नाही तोपर्यंत स्थिरता नाहीये. होय, मला माझा भक्ष्य हवंय, माझा भक्ष्य.
आहा.
आश्चर्य वाटू लागलं. यांचा वरदहस्त मस्तकी आला, लागलेली भूक शांत झाली. कोणात तुम्ही?
तुझा बाप या विश्वात देवतत्व प्रस्थापित झालं.
काय
त्याच 33 कोटी देवतांचं गुरुत्व ज्यानं स्वीकारलं तो देवगुरु बृहस्पती.
म्हणजे साक्षात माझी पितृदेवता.
हा,
हे पितृदेवते, नमस्कार करतोय.
मन मना भव.
समाधान वाटलं, पण मला माझ्या प्रश्नाचं उत्तर द्या.
हा, काय म्हणून?
हा अक्राळ विक्राळ देह
हा,
आणि माझा जन्म कशासाठी झालाय?
एकाच गोष्टीसाठी या विश्वाच्या ठाई ज्या बृहस्पतीच्या क्रोधातून ज्याचा जन्म झाला, ज्याला तीन शिर प्राप्त झाले, ज्याला शंका कृती तीन केवळ शिर आहे, तो दुसरा तिसरा कोणी नसून ज्या बृहस्पतींना झालेल्या व्यथा आणि या व्यथातून तुझा जन्म झाला, म्हणूनच तुला या विश्वाच्या ठाई व्यतिपात म्हणून ओळखतील.
काय?
व्यतिपात म्हणून ओळखतील.
म्हणजे याच्या पुढं या विश्वाच्या ठिकाणी माझी ओळख काय असेल तर व्यतीपात, व्यतीपात हे पितृदेवते नाव मिळालं.
हा, काय ते
मग सांगा, कोणत्या उद्देशानं मला जन्माला तुम्ही घातला आहात? काय ते?
ज्या बापानं तुला जन्म दिलाय त्या बापाचा जर का अपमान झाला.
का थांबा विचार?
अपमान हे शब्द ऐकता क्षणी जातोयस खरा. अपमान कोणी केला याचा ठाऊक पत्ता
पितृदेवते, अपमान हे शब्द ऐकले आणि तळपायाची आग मस्तकाला जाऊन भिडू लागली. फक्त त्याचं नाव सांगा.
ऐक. दुसरी तिसरी व्यक्ती कोणी नसून अत्रि अनुसया नंदन, 33 कोटी देवतातील घटक, नाव त्याचं चंद्रदेव.
हा,
आणि त्या चंद्रदेवानं माझी भार्या तुझी आई अपहरण करून घेऊन जातोय.
पितृदेवते, सहज तुमच्या मुखातून शब्द बाहेर पडू लागले. त्या देवा चंद्रदेवानं तुमची भार्या म्हणजेच माझी माता आणि त्याच मातेचा चौथ्या कर्म केलाय. जर का हे कृत्य त्याने केलं असेल
मग डोळे विजयी करतो
पितृदेवते.
केलायस पण विश्व.